रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
शिरोळ कडकडीत बंद, व्यापाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज शिरोळमधील सकल मराठा समाजाच्या वतीनं बंद पुकारण्यात आला. या बंदला व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणाने व्यापार बंद ठेवून पाठिंबा दिला.
शिरोळमध्ये काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शिवाजी चौकामध्ये पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी अत्यावश्यक सेवा यातून वगळण्यात आल्या होत्या. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावत चालली आहे, तरी सरकारने आता अंत पाहू नये, अन्यथा गंभीर परिणामाला सामोरं जावं लागेल, असा इशारा धनाजी पाटील नर्देकर यांनी सकल मराठा समाजाच्या वतीनं दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.